महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नमस्कार, मी राजेंद्र फिरोदिया, माझी धर्मपत्नी संगीता फिरोदिया. मी राहायला सातारा परिसर, आमदार रोड, रणजित नगरमध्ये गट नंबर 93. गेल्या 24 वर्षापासून मी तिथे राहतो. माझ्या शेजारी आता 4 महिन्यापूर्वी श्री भागीनाथ कटारे साहेब यांचं बांधकाम सुरू झालं आहे. त्यांचं बांधकाम जसं वरती आलं तसं मला लक्षात आलं की समोरच्या साहेबांनी सामासिक अंतर न सोडता माझ्या कंपाऊंड वॉलपर्यंत त्यांनी गॅलरी काढली. त्यांना मी घरात बसून आमच्या तिघांमध्ये बोलणं झालं. माझी मंडळी, मिसेस आणि कटारे साहेब, आम्ही तिघं बसलो, बोललो त्यांना. त्यांना सांगितलं, साहेब 1 फूट तरी मागे घ्या, कारण कचरा पाणी पडलं तर शेजारी राहायचे वाद नको. नाही म्हणे, मी ग्लास बसवणारे, कपडे वाळवायला जागा पाहिजे. ओके, मी सोडून दिलं, म्हटलं वाद नको, भांडणं नको, ठीक आहे. नंतर त्यांना मी महानगरपालिके थ्रू ॲप्लिकेशन दिले. महानगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत 6 ॲप्लिकेशन दिले किंवा असं सामासिक अंतर न सोडता बांधकाम चालू आहे, याच्यावरती मला न्याय मिळावा. जरी त्यांचं योग्य असेल तर मला योग्य ते न्याय द्यावा, याच्यातून मार्ग सांगावा. परंतु महानगरपालिकेने आत्तापर्यंत कुठली त्यांच्यावरती कारवाई झालेली नाही आहे. त्यांचं बांधकाम दुप्पट वेगाने सुरू झालेलं आहे. जसं मी ॲप्लिकेशन दिलं महानगरपालिकेत, त्या ठिकाणी वेगाने बांधकाम सुरू होऊन एका बाजूला बांधकाम, एका बाजूला कलरिंग चालू केलं आहे त्यांनी. मला ते थोडंसं खटकलं. गेल्या 23/1 जानेवारीमध्ये पण मी उपोषणाला बसलो होतो. माननीय वावळ साहेबांनी मला शब्द दिला आणि उपोषण स्थगित करायचं सांगितलं, तात्पुरतं मागे घ्यायला सांगितलं. 7 दिवसाचं त्यांनी अल्टिमेट मागितलं होतं मला. 7 दिवस, आज 14वा दिवस आहे, परंतु समोरच्या प्रॉपर्टीवर काही कारवाई झालेली नाही आहे. सामासिक अंतर काढलं गेलेलं नाही आहे. काम त्यांचं दुप्पट वेगाने झालं आणि आज रोजी कालचं शॉपिंग सेंटरला कलर पण देऊन झालेलं आहे. काम थांबवलेलं पण नाही आणि कारवाई पण झालेली नाही. त्याच्यामुळं मला ना दिला असतो आज परत उपोषणाला बसण्याची वेळ आणलेली आहे महानगरपालिकेने. यावर अजूनही मी शासनाला विनंती करतो की आम्ही सिनियर सिटीजनमध्ये आहोत, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा आणि समोरच्या प्रॉपर्टीवरती योग्य ती कारवाई व्हावी ही विनंती माझी.
आपलं नाव सांगा सर.
मी राजेंद्र फिरोदिया, सातारा परिसर, आमदार रोड.
शासनाने याच्यावर
इकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा.
तर आम्ही आत्मदहन करू.
तुम्ही या संदर्भात काही पालकमंत्र्यांना वगैरे निवेदन दिले का?
हो, पालकमंत्री आणि डॉक्टर कराड साहेब या दोघांना निवेदन दिलेले आहेत. मला वाटतं 21 तारखेला.
काय चर्चा झाली मग?
चर्चा झाली नाही, त्यांची भेट झाली नाही. ते सध्या मुंबई दिल्लीमध्ये दौऱ्यामध्ये व्यस्त होते आणि मी पण इकडं चकरा मारण्यामध्ये परत व्यस्त झालो. त्याच्यामुळं माझी आणि त्यांची अजून भेट झाली नाही, पण त्यांच्या ऑफिसला जाऊन मी निवेदन देऊन आलेलो आहे.
तुमच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही, यावर तुम्हाला काय वाटतं?
सर, महानगरपालिकेमध्ये जसं सातारा देवळाई परिसर गेला, त्याच्यामध्ये बेफाम अनधिकृत बांधकामं चालू झालेली आहेत. मला वाईट वाटायचं. मी एक सामाजिक कार्यकर्ता पण आहे, पेन्शन ग्रुपमध्ये पण माझी ॲक्टिव्हिटी आहे, गुंठेवारी ग्रुपमध्ये माझी ॲक्टिव्हिटी आहे, परंतु मी थोडंसं दबत होतो, कुठं आपण पोहोचू शकतो, परंतु ही वेळ माझ्यावरतीच आली. त्याच्यामुळं मला शासनाला म्हणजे खेद वाटतो शासनाचा की एक नागरिक, जागृत नागरिक आपल्याला निदर्शनाला आणून देतोय, इथं अतिक्रमण होतंय, सामाजिक अंतर सोडलं जात नाही आहे, तरी पण त्याच्यावरती कारवाई होत नाही आहे. विशेष वाटते यांना शासन का पाठीशी घालतंय अतिक्रमण करणाऱ्यांना, याच्यावरती योग्य तो कारवाई व्हायलाच पाहिजे. हे माझ्या शेजारीच नाही पण पूर्ण सातारा देवळाई परिसरात ही परिस्थिती आहे. त्याच्यावर लवकरात लवकर शासनाने योग्य निर्णय घ्यावा ही माझी अपेक्षा आहे.